अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज. नमस्कार मंडळी, आताच आपण सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे अतिशय आनंदात आणि उत्साहात makar sankranti साजरी केली आहे. छानपैकी पुरणपोळीचा आस्वाद घेतला आहे. आमच्याकडे संक्रांतीला पुरणपोळी, आमटी भात, भजे आणि कुरडई पापड असा मेनू असतो. तुमच्याकडे काय मेनू असतो कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुरणपोळीच्या विश्वातून बाहेर येऊया आणि हळदी कुंकवाची तयारी करूया. तर माझ्या प्रिय सेवेकरी मैत्रिणींनो, झाली का तुमची हळदी कुंकवाची तयारी? माझी तर अजून सुरुवात देखील नाही झाली. सुरुवात करण्यापूर्वी थोडे हळदी कुंकवाबद्दल बोलूया. हिंदू संस्कृतीत कुंकवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूजाविधी आणि कोणत्याही शुभ संस्कारांमध्ये कुंकवाबरोबर हळद सुद्धा असते. हळद आणि कुंकू सौभाग्याची द्रव्ये आहे. आपल्या हिंदू समाजात आपण सर्वच महिला कुंकवाला फार जपतो, कारण कुंकू हे आपले सौभाग्याचे लेणे आहे. कुंकू हे सुहासिनीला सुहासिनीनेच लावायचे असते. सुहासिनी घरातून बाहेर पडताना घरची गृहिणी तिला कुंकू लावते, तेव्हा त्यामागे तुझे सौभाग्य उदंड राहो, अखंड राहो अशी महान भावना, असा मंगल विचार असतो. हळदी कुंकू केलेले खूप चांगले असते. सौभाग्य वाढवण्यासाठी या समारंभात वाण लुटायचे असतात. यामागे एक सामाजिक महत्त्व असे देखील आहे की या निमित्ताने आपल्या शेजारपाजारच्या महिलांना, नात्यागोत्यातील महिलांना तसेच आपल्या मैत्रिणींना आमंत्रण देऊन सर्व एकत्र आल्याने एकमेकांच्या सुखदुःखांची विचारपूस करून नात्यांचे बंध पक्के करता येतात. यावर्षी सुद्धा बऱ्याच महिलांना हळदी कुंकवाचा समारंभ करायचा असेल तर यावर्षी किती दिवस हळदी कुंकू करता येणार आहे ते पाहूया. मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अर्थातच पौष महिन्यात संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. पण काही ठिकाणी अशी पद्धत असते की मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी हळदी कुंकू केले जाते. यावर्षी रथसप्तमी 4 फेब्रुवारी 2025 ला आहे, म्हणजेच संक्रांतीपासून 4 फेब्रुवारीपर्यंत हळदी कुंकू करता येणार आहे. सोन्याच्या हिरेजडित रथात सूर्यदेव बसतात तो दिवस म्हणजेच रथसप्तमी. सूर्यदेवांना साधना करताना स्थिर उभे राहायला लागल्याने त्यांना त्यांची गती सांभाळता येत नव्हती. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांच्या साधनेत अडथळे येऊ लागले. तेव्हा सूर्यदेवांनी परमेश्वराजवळ याविषयी तक्रार केली आणि बसण्याची व्यवस्था करण्यासाठी सांगितले. सोबतच असा प्रश्न देखील केला की मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळणार? तेव्हा परमेश्वराने सूर्यदेवाला बसण्यासाठी 7 अश्व म्हणजेच 7 घोड्यांचा सोन्याचा हिरेजडित रथ तयार करून दिला. ज्या दिवशी सूर्यदेव रथात बसले तो दिवस म्हणजेच रथसप्तमी. रथसप्तमी याचा अर्थ 7 घोड्यांचा रथ असा होतो.
रथसप्तमी हा सूर्यदेवांचा जन्मदिवस देखील आहे. माघ शुक्ल पक्ष सप्तमीला रथसप्तमी म्हणतात. महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला, तो हाच दिवस होता. सूर्यनारायण श्री विष्णूंचेच एक रूप आहेत. अशा प्रकारे हळदी कुंकू कधीपर्यंत करायचे आहे आणि रथसप्तमी म्हणजे नेमकं काय याची पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. त्याचसोबत व्हिडिओ शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.